मित्रांनो नमस्कार. आज आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत. आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा निर्माण करणारे श्री वारे गुरुजी यांनी मुळाक्षरे शिकवण्याची उत्तम पद्धत सांगितली आहे. ती पद्धत म्हणजे चित्रलिपी व अक्षरलिपी वाचन करून इयत्ता पहिलीला मुळाक्षरे शिकविणे. त्यानुसार मी पूर्ण मुळाक्षरे शिकवण्यासाठी 3 भाग तयार केले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 10 चित्र व चित्राचे नावं बघणार आहोत. यामध्ये एकूण 20 मुळाक्षरे आपण शिकणार आहोत. त्यानुसार दुसऱ्या व तिसऱ्या भागात आपण बाकीचे राहिलेले चित्र व मुळाक्षरे बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता चित्रवाचन घेऊया. कप,
कप,
घर,
घर,
नळ,
नळ,
मगर,
मगर,
उखळ,
उखड,
बदक,
बदक,
ऊस,
ऊस,
छत,
छत,
फणस,
फणस,
एक.
एक.
यानंतर आपण चित्र व मुळाक्षरे वाचन घेऊया. क प,
क प,
घ र,
घ र,
न ळ,
न ळ,
म ग र,
म ग र,
उ ख ळ,
उ ख ळ,
ब द क,
ब द क,
उ स,
उ स,
छ त,
छ त,
फ न स,
फ न स,
एक.
एक.
यानंतर आपण मुळाक्षरांचे वाचन घेऊया. क प,
क प,
घ र,
घ र,
न ळ,
न ळ,
म ग र,
म ग र,
उ ख ळ,
उ ख ळ,
ब द क,
ब द क,
उ स,
उ स,
छ त,
छ त,
फ न स.
फ न स.
ए क.
ए क.
आता आपण मुळाक्षरांचे सरळ व उलट वाचन घेऊया. क प.
क प.
प क.
प क.
घ र.
घ र.
र घ.
र घ.
न ळ.
न ळ.
ळ न.
ळ न.
म ग र.
म ग र.
र ग म.
र ग म.
उ ख ळ.
उ ख ळ.
ळ ख उ.
ळ ख उ.
ब द क.
ब द क.
क द ब.
क द ब.
उ स.
उ स.
स उ.
स उ.
छ त.
छ त.
त छ.
त छ.
फ न स.
फ न स.
स न फ.
स न फ.
ए क.
ए क.
क ए.
क ए.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 20 मुळाक्षरांचे वाचन घेतलेले आहे. बाकीचे राहिलेले mulakshare आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.